AWAZ कसमादेचा. स्वयंभू सिद्धीविनायक मंदिरात आज सायंकाळी महिलांच्या वतीनं गणपती अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात सटाणा, ठेंगोडा व लोहणेर येथील महिलांनी आपला सहभाग नोंदवला. सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष यशवंत पाटील यांनी या महिला भाविकांचं स्वागत केले. ठेंगोडा येथील ग्रामपंचायत सदस्य अर्चना चौधरी यांनी अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमात सहभागी महिलांचा सत्कार केला. यावेळी गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीनं उपस्थित महिला व भाविकांना साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले.
अवक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवाञ्चानम्, अवदक्षिणातात्, अवचोर्ध्वातात्, अवधरातात्, सर्वतो मां आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि, सर्वयदुत्वं तत्त्वो त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदा, त्वं कालत्रयातीतः, त्वां मूलाधारस्थितोऽसि नित्यम्.
नमस्कार, मी सौ रुपाली परेश कोठावदे, सटाणा. तर आज चंद्रात्रे मॅडमांनी जवळजवळ 7 ते 8 वर्षापूर्वी कल्पना सांगितली होती की सर्व गावातल्या महिलांनी सिद्धिविनायकाच्या मंदिरात गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं. आम्ही सुरुवातीला 2 ते 3 वर्ष 101 आवर्तनं घेतली. त्यानंतर आम्ही 21 आवर्तनं घेत आहोत. आणि एकच उद्देश आहे की भगवंताची जी सेवा आहे, एक सामूहिक पठणाचं खूप महत्त्व आहे आणि या मार्गातून आम्ही ते महत्त्व पटवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आज जवळजवळ 101 महिलांनी या अथर्वशीर्षाचा लाभ घेतला आहे.